शूटिंग घेत असताना पत्रकाराशी हुज्जत घातल्याप्रकरणी गोडाऊन कीपरवर गुन्हा दाखल करण्याची पत्रकार बांधवांची मागणी. राहुरी येथील दोन पत्रकार बातमी घेत असताना गोडाऊन कीपर शिंदे नामक व्यक्तीने एक पत्रकार शूटिंग घेत असताना मोबाईल हिसकावून घेतला, तसेच अरेरावी व दमदाटी करून बातमी घेण्यास मज्जाव केला. याबाबत संबंधित गोडाऊन कीपरवर दोन दिवसात कारवाई करण्यात यावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील समस्त पत्रकारांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकारांच्या वतीने देण्यात आला. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारातील गोडाऊनजवळ दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान पुरवठा विभागातील धान्याचा काळाबाजार होत असल्याची माहिती मिळाल्याने पत्रकार मनोज साळवे व अनिल कोळसे ह्या हे त्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी पत्रकार मनोज साळवे हे मोबाईलवर शूटिंग घेत असताना तेथे गोडाऊन कीपर शिंदे नामक व्यक्ती आला व त्याने पत्रकार मनोज साळवे यांच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि तुम्ही शूटिंग कशी घेत आहात, तुम्ही शूटिंग कशी काय करता, शूटिंग घेण्यासाठी माझी लेखी परवानगी घेतली आहे का, असे म्हणून त्याने पत्रकारांना बातमी घेण्यास मज्जाव केला. या घटनेबाबत राहुरी तालुक्यातील समस्त पत्रकारांनी आज दिनांक पाच मे रोजी एकत्र येऊन तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिले. गोडाऊन कीपर शिंदे याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, त्याचे निलंबित करून खातेनिहाय चौकशी करावी. दोन दिवसात कारवाई न झाल्यास समस्त पत्रकारांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी पत्रकारांच्या वतीने देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर मनोज साळवे, अनिल कोळसे, विलास कुलकर्णी, निसारभाई सय्यद, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, राजेंद्र वाडेकर, गणेश विघे, अनिल देशपांडे, सुनील भुजाडी, रफिकभाई शेख, अनिल जाधव, विनीत धसाळ, मीनाश पटेकर, शरद पाचरणे, राजेंद्र उंडे, गोविंद फुनगे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, आर आर जाधव, सतीश फुलसौंदड, बंडू मसे, अशोक मंडलिक, रियाज देशमुख, कर्णा जाधव, सुनील रासने, अमीर शेख, आकाश येवले, कृष्णा गायकवाड, सचिन पवार, राजेंद्र परदेशी, दीपक साळवे, दीपक माकासरे, महेश कासार, आप्पासाहेब माकासरे, राजेंद्र पवार, प्रसाद मैड, अपना टिक्के, देवेंद्र श्रेयस शिंदे, श्रेयस लोळगे आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Ramesh Khemnar.